गंगापूर खुलताबाद तालुक्याचे आमदार प्रशांत बंब यांना पंढरपूर येथे होणाऱ्या पत्रकार सेवा संघाचा पुरस्कार सोहळ्याचे निमंत्रण लासूर स्टेशन येथील पांडव लॉन्स येथे देण्यात आले. पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्यातर्फे राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार आमदार प्रशांत बंब यांना राष्ट्रीय कार्यकारिणीत एकमताने घोषित झाला. त्यामुळे आमदार प्रशांत बंब यांना भेटून शाल, श्रीफळ, बुके देऊन सत्कार करण्यात आला व आदर्श जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन देखील करण्यात आले व पंढरपूर येथे होणाऱ्या पुरस्कार सोहळ्याचे निमंत्रणपत्र देण्यात आले. या निमंत्रणपत्रावर पुरस्कार सोहळ्याचे आयोजक तथा पत्रकार सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष संभाजी साठे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नवनाथ गायकवाड, सोलापूर जिल्हाध्यक्ष संघपाल कांबळे, महासचिव विजयकुमार लोंढे, उपाध्यक्ष बाळासाहेब लोखंडे यांच्या स्वाक्षऱ्या असून आयोजक समितीचे निमंत्रणपत्र स्वीकारून आमदार प्रशांत बंब यांनी कार्यक्रमास उपस्थित राहणार असल्याचे आवर्जून सांगितले. यावेळी पत्रकार सेवा संघाचे तालुकाध्यक्ष खलील पटेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष रवींद्र सुरडकर, आवेद आवेज कादरी, सैफभाई शेख, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अशफाक पिंजारी, उपाध्यक्ष घुले अण्णा, मराठवाडा अध्यक्ष गुलाब वाघ, उपाध्यक्ष फिरोज मंसुरी, महिला प्रदेशाध्यक्ष सपना गायकवाड, तालुकाध्यक्ष खलील शहा, सलीम शहा, बापू सोमासे आदींची उपस्थिती होती.
तर्फे तुम्हाला महाराष्ट्रातून जीवन गौरव पुरस्कार देण्यात येत आहे. तर त्याचं नामांकन झालेलं होतं की प्रत्येक महाराष्ट्रामधून कोणते आमदार किंवा कोणते खासदार कोणत्या पक्षातले असेल, जे ज्या पक्षातले असतील, तर त्यांनी आजपर्यंत त्यांच्या मतदारसंघासाठी काय केलेलं आहे, सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा होता. आणि आमची जी तालुक्याची बॉडी होती, तर तुम्ही कायम आम्ही जर एखादी गोष्ट सांगितली तर तुम्ही ती ऐकलेली आहे. म्हणजे आमच्या आजच्या तीन वर्ष, माझ्या स्वतःच्या तीन वर्षाच्या अनुभवामध्ये, तर कोविड काळामध्ये तुमचं जे योगदान होतं तर ते अतुलनीय होतं. कारण गंगापूर खुलताबादला तुम्ही एक संजीवनी दिली, ती म्हणजे कोविडची गीताभवन ते हॉस्पिटल. त्याच्यानंतर चारा छावणी, की ज्यावेळेस मुक्या जनावरांची व्यथा आणि कथा ते मांडू शकत नव्हते, परंतु तुम्ही तुमच्या कृतीतून ती व्यथा मांडून दाखवली आणि सरकारनेही भरघोस त्याला म्हणजे सपोर्ट दिला. त्याच्यानंतर कामगार कल्याणच्या योजना आजपर्यंत आपण फक्त कागदोपत्री बघितलेल्या आहेत, तर त्या तुम्ही प्रत्यक्षात तुमच्या मतदारसंघामध्ये ते योजना राबवल्या आणि लोकांपर्यंत त्या सगळ्या म्हणजे साहित्य, पेटी असो, सगळ्या गोष्टी ज्याच्या त्याच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचल्या. त्याच्यानंतर आता जस्ट लाडकी बहीण योजना सुरू होताच क्षणी पेपरमध्ये तुमचं सेशन किंवा सोशल मीडियावर तुमच्या पोस्ट आल्या की माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी किंवा माझ्या कार्यकर्त्यांनी पर स्त्रीला किंवा पुरुषांना जोपर्यंत घरामध्ये आहे तोपर्यंत ठीक आहे, परंतु त्या स्त्रिया जेव्हा घराच्या बाहेर येतात, रांगा लागताय, तर त्यांना काही माहिती नसतं की कोणते कागदपत्र द्यायचे काही नाही. तर तुमचे कार्यकर्त्यांनी अगदी घरोघर लाडकी बहीण योजना स्वरूपात आणून ठेवली. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत आमच्या पत्रकार सेवा संघाने तुमचं नाव अधिकृतपणे मांडलं आणि एकमताने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आमची जी पत्रकार सेवा संघाची टीम कार्य करत करते, तर त्या पत्रकार सेवा संघाने असं ठरवलं की यावेळेसचा जीवन गौरव पुरस्कार माननीय प्रशांतजी बंब गंगापूर खुलताबाद मतदारसंघातले आमदार यांना देणार आहोत आणि हा एकमताने पुरस्कार जाहीर झाला. तर त्याबद्दल मी तुमचं आमच्या पत्रकार सेवा संघाच्या अभिनंदन करते. आणि आमची अशी एक शेवटची म्हणजे इच्छा आहे, कारण पहिली इच्छा तुम्ही मी एकच शब्द सांगितला होता की हे सगळे पुरुष मंडळी आहे आणि त्यांच्यामध्ये मी एक स्त्री महिला पत्रकार आहे. हे कुठेही कट्ट्यावर बसून अगदी त्यांच्या बातम्या लिहू शकतात, परंतु मी असं कट्ट्यावर किंवा टपरीवर बसून चहा पीत बातमी नाही लिहू शकत. तर आम्ही एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगितली आणि तुम्ही आम्हाला जागा जाहीर केली आणि त्याचं कामही म्हणजे प्रोसेस इन प्रोसेसमध्ये आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी जरा तुम्ही करत असाल तर का नव्हे आम्ही तुम्हाला पुरस्कार द्यावा, आणि हा मानस ठेवून पत्रकार सेवा संघाच्या वतीने तुम्हाला जीवन गौरव पुरस्कार देण्यात येत आहे. हे तुमचं नामांकन कशा प्रकारे झालं हे मी तुम्हाला स्वरूप कळवलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अगदी तुम्ही कितीही बिझी असाल तरी येत्या अकरा ऑगस्टला हा पत्रकार सेवा संघाचा पुरस्कार सोलापूर येथे पंढरपूरमध्ये जाहीर म्हणजे तो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तर तुम्ही तिथे यावं आणि तुमचा जीवन गौरव पुरस्कार आमच्या वतीने स्वीकार करावा ही मानस आणि ही इच्छा. धन्यवाद.
अकरा ऑगस्ट रोजी अकरा ऑगस्ट रोजी सोलापूर येथे महाराष्ट्राचा पत्रकार संघाचा जीवन गौरव पुरस्कार हा प्रदान करण्यात येत येणार आहे आणि त्याचं आमंत्रण देण्यासाठी माझे सर्व पत्रकार मित्र आणि माझी भगिनी इथे मला आज हा त्याला म्हणजे इन्व्हिटेशन देण्यासाठी आलेले आहेत. मी आज खरोखर जेव्हा ताई सांगत होते माझ्या अंगावर काटा येत होता की जसं आपण काही काम करतो त्याची दखल जग घेतं, तो ते बघतो. आणि माझा हेतू डे वनपासून हाच राहिलेला आहे की जसं मी आत्ता बोललो, जे आपण करतो ते बघतात आणि त्याचं रिपिटेशन व्हायला पाहिजे. समजा मी आता कामगारांच्या पेढ्या सुरू केल्या, राज्यात सर्वांनी घेतल्यामुळे लाखो कामगारांना माहीत नसलेली योजना माहीतही झाली आणि त्याचं डिलिव्हर पण बरोबर व्हायला लागलं. आज संसार वादली, मी बोललो होतो त्यावेळेला की मी आता मग याच्यामध्ये भांडे कुंडे आणायला लावेल, कारण की मला महिलांना सहज विचारलं, त्यांनी मला एकदा बोलता बोलता सांगितलं ठीक आहे ही पेटी आहे, सुरक्षा किट आहे वगैरे वगैरे, पण जर आम्हाला घरात भांडेकुंड जर भेटले कामगार याच्यामध्ये तर बरं वाटेल. मला ते आवडलं, मी ते राज्य शासनासमोर ठेवलं आणि खरोखर संसार बादली राज्यामध्ये सुरुवात झाली आणि माझ्या राज्यामध्ये त्याची नोंदणी पण सुरू झाली आणि बऱ्याच वाटल्या पण, आणि आता मी त्याची हे पण बायोमेट्रिक पण केलेली आहे. एक ना अनेक योजना आहेत. आता त्या दिवशी मला तिथं चान्स भेटल्यावर मी त्या सगळ्या गोष्टी नमूद करेल, पण मला अत्यानंद या बाबतीचा होतोय की आपले चार स्तंभ आहेत, चारही स्तंभ जनते करताय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्याच्यामध्ये चारही स्तंभाचं योगदान सारखं दाखवलेलं आहे. एकही स्तंभ डगमगला तर तिन्ही स्तंभ काम करायला म्हणजे हे होतात, इम्बॅलन्स होतात. आणि म्हणून हा बॅलन्स माझ्या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने होतोय, राज्यात होतोय. पत्रकार मित्र त्यांचा स्तंभ सांभाळतात, मी माझा स्तंभ सांभाळतोय. इतरही दोन स्तंभ चांगले आहेत, त्याबद्दल मी कृतज्ञ झालेलो आहे. मला आज हे आमंत्रण दिलं, मी अवश्य अवश्य अकरा ऑगस्टला आपण दिलेल्या ठिकाणी येणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.